नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, रात्र होण्यापूर्वी जर हे पाच काम तुम्ही करत नसाल तर तुम्हाला पूर्ण आयुष्य पछतावा करावा लागेल. झोप ही आपल्या सगळ्यांच्या जीवनात महत्त्वाचा भाग आहे. आपण सर्वजण रात्रीच वेळ झोपण्यासाठी उपयुक्त मानतो आणि बऱ्याच वेळी आपण अशाच वेळी झोपतो ज्यावेळेस आपण सर्व कामे पूर्ण करतो. याच दरम्यान अशी काही कामं असतात की जी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी केलीच पाहिजे. आज आपण एक असं काम जाणून घेणार आहोत जे रात्री उशिरापर्यंत कधीच केलं नाही पाहिजे. या सर्वांबद्दलचीच माहिती आजच्या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसं तर प्रेम संबंध यासाठी कोणतीही वेळ निर्धारित केली नाही, परंतु रात्रीचा वेळ या कामासाठी अशुभ मानला आहे. प्रेमाची इच्छुक भावना आणि लालसा रात्री बारा ते सकाळी सहा या वेळेत वाढणे आणि आनंद देखील कैक पटीने जास्त मिळतो. परंतु रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत प्रेम संबंध बनवले पाहिजेत. यानंतरचा वेळ या कामासाठी अत्यंत अशुभ मानला गेला आहे. अशी चूक तुम्ही चुकूनही देखील करू नका, अन्यथा परिणाम अत्यंत भयंकर होऊ शकतात. पहाटे तीन नंतरचा मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो. यावेळी आपल्या सेवेत ब्रह्मांडामध्ये ईश्वरी शक्तींचा वास असतो. अशा वेळी देवतांचे नामस्मरण, आराधना, पूजा अर्चा, पाठ इत्यादी केलं पाहिजे. गरुड पुराणानुसार जी व्यक्ती रात्री उशिरापर्यंत कोणताही मुहूर्त नसताना पूजापाठ करत राहते त्यांना फलप्राप्ती होत नाही. अशी पूजा देवता ऐवजी प्रेतात्मा जात असते. अर्थात अशा पूजेचे कोणतेही फळ मनुष्याला प्राप्त होत नाही. असं मानलं जातं की रात्री उशिरापर्यंत पूजापाठ केल्याने वाईट शक्ती त्या वास्तूमध्ये आकर्षिल्या जातात. यासाठी मुहूर्ताच्या आधारित पूजापाठ केले पाहिजे किंवा रात्री अकरा वाजायच्या आधी पूजापाठ आटोपले पाहिजे. त्यानंतर केलेली पूजा तांत्रिक मानली जाते. अशी पूजा मनुष्याला उद्ध्वस्त करते. आपल्या जुन्या वयस्कर लोकांनी या गोष्टी अनेक वेळा सांगितल्या आहे की रात्री झोपण्यापूर्वी हात पाय तोंड स्वच्छ धुतलं पाहिजे, नाहीतर भयानक नकारात्मक ऊर्जेच्या संपर्कात आल्याने व्यक्तींना आजारी पडण्याची शक्यता निर्माण होते. हात न धुता बेडवर गेल्याने पूर्ण घरामध्ये आजारी स्वरूप वातावरण तयार होऊ लागते. सुखी आणि आरोग्यदायी जीवनासाठी हे सर्वांना माहिती असलं पाहिजे.
की रात्री झोपायच्या अगोदर एक ग्लास दूध सगळ्यांनी पिलं पाहिजे. हे काम तुम्ही झोपण्यापूर्वी करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध पिणे अमृतासमान मानले जाते. त्यामुळे शांत झोप लागून शरीराला गरज असणारे पोषक तत्व मिळतात. याशिवाय निरोगी आणि आरोग्यदायी जीवन हवे असल्यास रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात उष्टी खरकटी भांडी असू नये, तसेच गळके नळ देखील असू नयेत. यामुळे रोग वाढतात. रात्री कपडे धुणे आणि वाळत घालणे खूप चुकीचं आहे. असं केल्याने तुम्ही संकटात सापडता. सूर्याच्या उन्हात कपडे सुकावली तर कपड्यातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते, परंतु रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये कपड्यामधून ही नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ शकत नाही. या उलट रात्री फिरणारी नकारात्मक ऊर्जा त्यात कपड्यात संचार करते आणि तुमच्या संपर्कात येते. वैज्ञानिकदृष्ट्या देखील उन्हात कपडे सुकवल्याने त्यामधून सर्व किटाणू जीवजंतू देखील निघून जातात. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.